नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्र हो, शासनाने आज नवीन शासन निर्णय निर्गमित करून पुढील महिन्याचे म्हणजे जुलै महिन्याचे मानधन जमा करण्यासाठी निधी मंजूर केलेला आहे, मंजुरी दिलेली आहे. तर ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट चला या GRच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आज दिनांक 16 जून 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै 2025 चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यांमध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता लेखाशीर्षानिहाय कोणत्या योजनेसाठी किती निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो निधी जो आहे तो संबंधित स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये जो स्वतंत्र खातं उघडण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये हा निधी जो आहे तो ट्रान्सफर करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे मानधन जमा करण्यासाठी शासनाने जुलै महिना सुरू होण्याच्या आधीच 15 दिवस स्वतंत्र खात्यामध्ये निधी जो आहे तो ट्रान्सफर केलेला आहे. त्यामुळे आता जुलै महिन्याचे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचे मानधन जे आहे ते वेळेमध्ये जमा होण्यास मदत होणार आहे. आता खरंच जुलै महिन्याच्या साधारण 10 तारखेपर्यंत तरी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा होते का हे देखील पाहावं लागेल. मित्र हो, जुलै महिन्याच्या 10 तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये जर मानधन जमा झालं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्र हो, ही होती आपल्यासाठी दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.